पंढरपूरच्या वारीचा आणि वारकरी परंपरेचा अवमान करणाऱ्या आमदार अबू आझमी यांच्या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार अबू आझमीवर शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. वारकऱ्यांची परंपरा, शिस्त आणि श्रद्धा यांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीचे थोबाड ठेचले पाहिजे, असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे.
भारताचा कायदा कोणाला सोडत नाही, पण अशा प्रकारचे स्टेटमेंट करून मुस्लिमांमध्ये हे दाखवायचं की बघा आपल्या धर्मावर किती अन्याय होतो आणि इकडे दुसरा हिंदू धर्माचा द्वेष करायचा, हे जे स्टेटमेंट अबू आझमी करतो याचा थोबाड ठेसायला पाहिजे. आणि हा आमदार आहे पण याचा विकास काहीच नाही आहे. हा फक्त असे जहाज स्टेटमेंट करून लोकांना खुश करतो. यांनी कधी आजपर्यंत मुस्लिमांना रोजगार दिला नाही, यांनी काही फॅक्टऱ्या कंपन्या उभारल्या नाही, काही यांनी त्याला काय म्हणतो की कोणाच्या पोटाला हाताला काम दिलं नाही. हा केवळ असे जहाज स्टेटमेंट करून फक्त धर्मा मुस्लिम धर्माच्या लोकांना उचकायचं काम करतो. आज भारतामध्ये शांतता आहे, राज्यामध्ये शांतता आहे, लोक एकमेकाच्या धर्माचा आदर करतात. हा मात्र अशा प्रकारे आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उपास करून देवाची आराधना करतो, विठ्ठल आराधना करतो. आणि अशा वेळेला हे हरामखोराचं स्टेटमेंट करायचं याचा अर्थ हिंदू धर्माच्या भावना दुखवायच्या आहेत आणि म्हणून ठेचलं पाहिजे.